ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. जोश वाढवणारं संगीत आणि साऊंड सिस्टीम, सांस्कृतिक नृत्य, बँड पथकाचं वादन आणि झुंबा सत्रामुळे शनिवारी शेतकरी आणि आरोग्याच्या समर्थनार्थ आयोजित करण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मोठा उत्साह दिसून आलाय. हजारो स्पर्धक या स्पर्धेमध्ये धावले आहेत. सकाळी सहा वाजता खासदार निलेशजी लंके यांच्या हस्ते या मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे तसेच बाळासाहेब हराळ यांच्यासह नगर दक्षिण मतदारसंघामधील विविध मान्यवर मंडळी, स्पर्धक या ठिकाणी उपस्थित होते. खासदार मॅरेथॉन दोन हजार पंचवीस या स्पर्धेची महिनाभरापासून तयारी सुरू होती. त्यास मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे संयोजकांनी घेतलेले परिश्रम फळाला आल्याचं दिसून आलंय. दोन हजाराहून अधिक धावपटूंनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला आणि शेतकरी आणि आरोग्य सेवेच्या समर्थनार्थ सर्वच जोशामध्ये धावलेत. यावेळी बोलताना खासदार लंके म्हणालेत की मॅरेथॉनमध्ये दोन हजारांच्या वर स्पर्धकांनी सहभाग नोंदवलाय. शेतकऱ्यांना समर्पित अशा स्पर्धेचं आयोजन शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी करण्यात आलं होतं. या स्पर्धेला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाल्याचं बघायला मिळालंय. नगर शहरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या मॅरेथॉनमध्ये ग्रामीण भागामधील शेतीशी संबंधित स्पर्धकांचा सहभाग लक्षणीय होता, असं लंके यांनी म्हटलं. तर प्राध्यापक शशिकांत गाडे म्हणालेत की आजपर्यंत आपण अनेक मॅरेथॉन स्पर्धा पाहिल्या, मात्र शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ आयोजित करण्यात आलेली ही पहिली मॅरेथॉन स्पर्धा आहे. शेतकऱ्यांसाठी ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्याबद्दल मी नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांना आणि त्यांच्या निलेश लंके प्रतिष्ठानला धन्यवाद देतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे, त्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं, ही कौतुकाची बाब आहे. दोन हजाराहून अधिक स्पर्धकांमध्ये शेतकऱ्यांचा देखील सहभाग दखलपात्र असल्याचे प्राध्यापक गाडे यांनी म्हटलंय.
रोल करा जरा. हां.
रोल.
आज मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. किती कॅन्डिडेट यात सहभागी झाले आणि कशा प्रकारची ही मॅरेथॉन असणार आहे?
या मॅरेथॉनमध्ये अ, कमीत कमी एक अ, दोन हजारापेक्षा जास्त लोकांनी सहभाग अ, नोंदवलेला आहे आणि ती मॅरेथॉन स्पर्धा ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित ही अशी अ, मॅरेथॉन स्पर्धा आहे. कारण शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अ, या स्पर्धेचं आयोजन अ, या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगला अ, प्रतिसाद या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहे.
अ, ही मॅरेथॉन जी आहे ती शेतकरी सन्मानासाठी घेतली असं अ, चाललं. आज शेतकऱ्यांचे किती सहभाग राहणार आहे?
या मॅरेथॉनमध्ये अ, बहुतांशी ग्रामीण भागातील शेतकीय शेतकऱ्याशी निगडीत असे बहुतांशी लोकांचा या ठिकाणी सहभाग आहे. अ, कारण अ, बहुतांशी स- अ, स्पर्धक हे शहराच्या अ, शहरामधील जरी असले पण तरी पण ग्रामीण भागातील बरेच अ, लोकांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण हा शेतकऱ्यांच्या संबंधित आणि शेतकरी कुटुंबातला आहे.
ओके. ओके.
एकसारखं धरून, एकसारखं.
वर वर माईक माझ्या लागलेला आहे. हां.
मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. अ, शेतकऱ्यांना ही स्पर्धा आहे ती समर्पित करण्यात आली, तर कसं पाहताय?
अतिशय <clears throat> आजपर्यंत आपण अनेक मॅरेथॉन स्पर्धा पाहिलेल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं अं, साठी आयोजित केलेली मला वाटतं ही पहिली स्प- स्पर्धा असेल. आणि म्हणून मी सर्व शेतकऱ्याच्या वतीने दक्षिणेचे खासदार निलेश लंके साहेब यांना मनापासून खरं त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कुठेतरी लक्ष वेधलं पाहिजे आणि त्यासाठी मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल या ठिकाणी की दोन हजारापेक्षा जास्त स्पर्धक, त्याच्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सामील झालेले आहेत. आता ते टी शर्टवर याच्यावर असल्यामुळं शेतकरी आहेत हे स- लक्षात येणार नाही, पण आम्ही ज्यावेळेस ग्रामीण भागात फिरतो तिथे ज्यावेळेस चेहरे पाहतो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी सुद्धा सहभागी झालेले आहेत आणि ही खरं अ, कौतुकास्पद बाब आहे.
ठीक. ओके.
विनोद गायकवाड, c चोवीस तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.